जय अंबे.
जय अंबे.
खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी आणि महादेवाच्या चरणी प्रार्थना.
आनंद.
आज कितवा सोमवार? आज तिसरा सोमवार आहे आणि आजच्या सोमवाराची पूजा कशी मांडली आहे बघा, कशी करतोय आम्ही ती बघा.
आज तिसरा सोमवार.
म्हणजे आम्ही जी करतोय तशी पूजा मी तुम्हाला आता म्हणजे आता करतेच आहे ना पूजा, तर बघा हां. आणि आज तिसरा सोमवार, तर पहिली मूठ झाली तांदळाची, पहिली मूठ झाली तांदळाची, मग दुसरी मूठ झाली तिळाची, आज तिसरी मूठ आहे मुगाची.
मुगाची.
तर शंकराला खूप आवडतं, भोळा शंकर आहे आपला. तर भोळ्या शंकराला जसं जसं अभिषेक करतो आपण, पंचामृताचा अभिषेक करतो. तर पंचामृतामध्ये येतं दही, तूप, मध, दूध आणि साखर, हां, असं किंवा गुळही घेतात. असं पंचामृताने स्नान केलं जातं, मग पाण्याने स्नान केलं जातं. तर हिंदू धर्मातील पवित्र श्रावण महिन्यातील सोमवार या व्रताचं महत्त्व काय सांगावं, खूप छान महत्त्व आहे याचं. जे लोक सोमवारचा उपवास करतात ना, त्यांना भगवान महादेव आणि देवी पार्वतीकडून विशेष आशीर्वाद मिळतो. तशी श्रद्धा आणि विश्वास आहे. आता हा आज आपला 9 ऑगस्टला तिसरा सोमवार आपण पाहणार आहोत. तर श्रावण महिन्यातील हा महत्त्वाचेच हे सण आहेत नाही का. श्रावण महिना म्हणजे बहरलेला पाऊस पडत असतो आणि त्यामध्ये सगळ्या हिरव्या हिरव्या झाडांना पालवी फुटलेली असते आणि सगळीकडे हिरवगार निसर्ग आपल्याला बघायला भेटतं. मग त्यामध्ये आपल्याला बेल भेटतात, फुलं भेटतात. असा हा बहरलेला श्रावण महिना. आता पुढे सणांनी पण बहरलेला हा श्रावण महिना किती सुंदर आहे ना. या महिन्यातील इतर दिवसाच्या तुलनेत प्रत्येक सोमवार हा शुभ मानला जातो, कारण हा भगवान शिवशंकरांचा अत्यंत प्रिय असा दिवस आहे. त्यामुळेच असं मानलं जातं की जे लोक सोमवारच्या दिवशी उपवास करतात त्यांना महादेव आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद मिळतो. आतापर्यंत 2 श्रावण आपण व्रत पाळलं आहे. आता हा आपण तिसरा श्रावणचा सोमवार पाळणार आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपण सकाळी लवकर उठतो, स्वच्छ कपडे घालतो, ध्यान करतो, प्रामाणिकपणे आपल्याला हे व्रत करायचं असतं. शिवलिंगाला पवित्र जल, मग मध, दूध, दही, तूप असं आपण त्याचा अभिषेक करतो.
धोत्राचं फूल आपण अर्पण करतो, फुलं अर्पण करतो, चंदनाचा टिळक आपण त्यांना अर्पण करतो, शिवस्तोत्र वाचतो, शिवमहिमा वाचतो. नाही तर मग 11वा आपण हा शिवलीलामृत 11वा अध्याय जरी वाचला तरीसुद्धा खूप छान, की आपण शिवलीला अमृत पूर्ण वाचू नाही शकत तर 11वा अध्याय वाचला तरीसुद्धा चालतोच, नाही का? तर मग शिवस्तोत्र वाचावं, श्रावण सोमवारामध्ये व्रताचं वाचन करावं, शिव आणि गौरीची आरती करून पूजा करावी आणि तसंच शुद्ध भावनेने, सात्विक भावनेने आपण पूजा केली की घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाहत असते आणि तीच तर आपल्याला हवी असते. मग सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळाली की आपणही ताजेतवाने होतो, आपल्या मनामध्ये शुद्ध विचार, पवित्र विचार येतात आणि आपण छान भावनेने देवाची सेवा करतो. देवाची सेवा केल्याने खूप काही मनाला आनंद भेटतो, मन प्रसन्न होते, कामालासाठी ऊर्जा मिळते, सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये पॉझिटिव्ह आपण म्हणतो ना, पॉझिटिव्ह थिंकिंग मिळते आपल्याला, खूप प्रसन्न वाटतं, खूप बरं वाटतं आणि हे प्रत्येकालाच हवं असतं ना. ए भोळ्या शंकरा, सगळ्यांना सुख शांती आरोग्य दे, सगळ्यांना सुखात ठेव, आनंदात ठेव, ऐश्वर्यात ठेव शंकरा महादेवा, आई पार्वती माते, असंच आमचं रक्षण कर, आमच्या पाठीशी असंच राहा आणि सतत तुमची सेवा करण्याची आम्हाला बुद्धी द्या आणि तुमचं गुणगान गाण्यामध्ये आमचं आयुष्य जाऊ दे अशी आम्हाला बुद्धी द्या आणि अशीच सेवा आम्ही निरंतर करत राहू असा आशीर्वाद द्या. जय भोले शंकरा, जय महाशिव पार्वती. नमः. ओम परमात्मा नमः. ओम सामप्रियाय नमः. ओम स्वरमयी नमः. ओम हवी नमः. ओम सोमाय नमः. ओम सदाशिवाय नमः. ओम विश्वेश्वराय नमः. ओम ओम मृत्युंजयाय नमः. आज शिवामूठ आहे मूग, आता आपण थोडंसं ओले करूया. आज शिवामूठ आहे आणि मग म्हणायचं आहे, शिवा शिवा तुला मी मूठ वाळते, आमचं रक्षण करा, आमच्या पाठीशी राहा आणि आमची इच्छा पूर्ण करा.
जय शंभो. शिवाय ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले.